आज आपण बनवणार आहोत कैरीचा मुरंबा. त्यासाठी 2 कैऱ्या घेतल्या आहेत. हे बघा, या लंब्या लंब्या, जास्त आंबट नसतात ह्या कैऱ्या, तोतापरी कैरी बोलतात याला. कैरी चांगली पुसून घेते. कैरीमध्ये थोडं पण पाणी नाही राहायला पाहिजे. पाणी असेल तर लोणचं तुमचं लवकर खराब होईल, वर्षभर जाणार नाही. हे बघा, कैरी चांगली पुसून घेतली मी. त्याचे वरचे साल काढून घेते. वरचं साल नाही काढलं तर ते मुरंबा एकदम सॉफ्ट होत नाही, त्याच्यासाठी कैरीची साल काढणं आवश्यक आहे. हे बघा, मी अशी पूर्ण साल काढून घेते. 2 कैरीची मी साल काढून घेते. त्याला आता असं लंब लंब किसून घेते. शक्य होईल तेवढे त्याचे लंबे लंबे झाले पाहिजे स्लाईस. हे बघा, मी असे केलेत. दोन्ही पण कैरी किसून घेतली आहे. त्याच्यासाठी 1 वाटी गूळ घेतला आहे, म्हणजे अर्धा किलो कैरीला मी 200 ग्रॅम गूळ घेतला आहे. तुम्ही जास्त पण घेऊ शकता. माझी कैरी जास्त आंबट नव्हती त्यामुळं मी कमी घेतला आहे. कुकरमध्ये 1 चमचा तूप घातलं आहे. तूप तेल तुमच्या टेस्ट अनुसार घालू शकता. थोडीशी दालचिनी, 4 काळे मिरे आणि 2 विलायची घातली आहे. विलायची थोडीशी फोडून घातली आहे. त्या गरम तुपामध्ये आपण ही कैरी पूर्ण 2 मिनटं मिक्स करून घेऊया. हे बघा, 2 मिनटं चांगली मिक्स झाली आहे. थोडंसं त्याचं पाणी कमी होऊ द्यायचं कैरीचं. चांगली मिक्स झाली आहे. त्यामध्ये मी हा गूळ घालून घेते. गूळ तुमच्याकडे जो असेल तो वापरू शकता. कोणाकडे चॉकलेटी कलरचा पण असतो, माझ्याकडे हा लाईट कलरचा होता थोडासा. चांगलं मिक्स करून त्याचं झाकण लावून 2 सिटी काढून घेऊया. हा मुरंबा एकदा जरूर ट्राय करा, खाण्यास एकदम टेस्टी बनतो आणि वर्षभर खराब होत नाही. हा बघा, आपला मुरंबा एकदम रेडी आहे. एका प्लेटमध्ये काढून घेते. मुरवळा असं कढाईमध्ये बनवायला गेलो तर खूप वेळ लागतो, पण कुकरमध्ये फास्ट बनतो 5 मिनिटांमध्ये. आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ थोडासा जर चांगला वाटला असेल तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा.